Welcome to Lukmaan IAS Pune Center, an institute for UPSC studies which leads with edge.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lukmaan IASमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक अशा गोष्टीबद्दल डिस्कस करणार आहे. आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटतर्फे ज्यांना UPSC, MPSC किंवा MPSCद्वारे संचालित अदर कुठल्या एक्झामची तयारी करायची आहे त्यांच्यासाठी आता मोफत ट्रेनिंगचे अर्ज निघालेले आहेत आणि त्या अर्ज भरण्याच्या प्रक्रियेबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. Lukmaan IASच्या सेंटर आता पुण्यातही ओपन झालेलं आहे, त्याच्यामुळं आता तुम्हाला इथं या सेंटरमध्ये येऊनही अर्ज प्रक्रिया करण्यास आता सुविधा उपलब्ध झालेली आहे. तर या कोणत्या कोणत्या संस्था आहेत ज्याच्यासाठी आपण फॉर्म भरू शकतो, तर याच्याबद्दल आज आपण इथं जाणून घेऊया. त्यांची अर्ज प्रणालीच्या बाबतही आपण जाणून घेऊया, कोण कोण अर्ज भरू शकतं, कुठल्या संस्थांमध्ये भरू शकतं आणि त्याची प्रक्रिया काय आहे, यांची एंट्रन्स टेस्टबद्दल सुद्धा आपण आज इथं जानकारी माहिती घेणार आहोत. तर या Lukmaan IAS संस्थेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. आता तुम्ही जर बघाल तर इथं महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या काही ॲटोनॉमस इन्स्टिट्यूट ज्या सगळ्यांना आपल्याला माहिती आहेत, जसं की सारथी, BARTI, TRTI, Mahajyoti, ARTI, या सगळ्यांचे फॉर्म्स आता आपल्याला निघालेले आहेत. 20 ऑगस्टपर्यंतची लास्ट डेट आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर आपल्याला ही फॉर्म प्रक्रिया पूर्ण करायची आहे. कुणी कुणी अप्लाय केलं पाहिजे किंवा हा अर्ज कसा भरायला पाहिजे, त्याची CETची तयारी कशी करायची आहे, याची जानकारी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर आता आपण पुढे जाऊया. Lukmaan IASचं सेंटर पुण्यामध्ये ओपन झाल्यामुळे आता हे करणं सगळं सोयीस्कर झालेलं आहे, याची माहिती आपल्याला चांगल्या प्रकारे इथं मिळणार आहे. तर आता ह्या एक्झामची सामायिक प्रवेश परीक्षा असते. ओके, सगळ्या ज्या इन्स्टिट्यूट आहेत त्यांची एकत्रितच प्रवेश परीक्षा असते. त्याच्यासाठी फॉर्म भरताना काही महत्त्वाच्या सूचना आपल्याला आज लक्षात घ्यायच्या आहेत. सगळ्या विद्यार्थ्यांनी हे नोट करायचं आहे, कारण अर्ज भरताना काही चूक होऊ नये आपल्याकडून, हेही लक्षात घ्यायचं आहे. उमेदवाराकडे कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी पूर्व प्रशिक्षण घेण्यासाठी त्याचा अर्ज भरण्यापूर्वी आवश्यक असलेली कागदपत्र सुद्धा आपल्याला इथं बघायचे आहेत. तर काय काय आपल्याकडे असलं पाहिजे, तर इथं तुम्ही बघाल उमेदवाराकडं वैध आणि कार्यरत ईमेल ID आणि मोबाईल नंबर, यानी की एक वर्किंग ईमेल ID आणि मोबाईल नंबर ह्या दोन गोष्टी आपल्याकडं इथं असल्या पाहिजेत. त्याचसोबत आपल्याकडं पासपोर्ट साईज फोटो आणि सही स्वाक्षरी हे सुद्धा स्कॅन केलेल्या फॉर्मॅटमध्ये असलं पाहिजे. त्याची साईज किती असली पाहिजे तर हेही इथं दिलेलं आहे. तुम्ही जर बघाल तर फोटोसाठीची साईज आहे 50 to 100 KBच्या मध्ये आणि स्वाक्षरी म्हणजे साईनसाठी लागते 80 KBपर्यंत हे असलं पाहिजे. ह्या गोष्टी आपल्याकडं तयार असल्या पाहिजेत. यासोबत काही डॉक्युमेंटसुद्धा आपल्याला रेडी ठेवायचे आहेत आणि ते फॉर्म फिलअप करताना इथं गरजेचे आहेत. ते कोणते कोणते डॉक्युमेंट आहेत तर ते PDF फॉर्ममध्ये असले पाहिजेत आपल्याकडं, त्याच्याबद्दलही मी तुम्हाला इथं सांगतो. आता तुम्ही जर बघाल तर ह्या वेगवेगळ्या प्रकारचे डॉक्युमेंट्स आपल्याला गरजेचं आहे, जसं की 10वीचं मार्कशीट आहे, पुन्हा 12वीचं मार्कशीट आहे. त्यानंतर तुम्ही जर बघाल तर पदवी म्हणजे आपलं ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट, then domicile, नंतर आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, जात वैधता म्हणजे कॅस्ट व्हॅलिडिटीसुद्धा आपल्याला असलं पाहिजे इथे. नंतर उत्पन्नाचा दाखला. आता हा उत्पन्नाचा दाखला महत्त्वाचे पॉईंट लक्षात ठेवा, 3 वर्षांचा आपल्याकडं असला पाहिजे आणि तो तहसीलदारने दिलेला उत्पन्नाचा दाखला आपल्याकडं असला पाहिजे. त्याचसोबत नॉन क्रिमिलियर ज्यांच्यासाठी हे महाज्योतीसाठी OBCचे जे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी हे गरजेचं आहे. आणि अगर तुम्ही PHमध्ये येत असाल तर त्याचं सर्टिफिकेट, त्याचप्रमाणे अनाथ प्रमाणपत्र आणि गॅझेटेड ॲफिडेविट हे सुद्धा लागू असल्यास आपल्याला, कारण काही व्यक्तींचं नाव वगैरे बदल झाला असेल तर त्यांच्या केसमध्ये हे ॲप्लिकेबल आहे. तर अशी ही डॉक्युमेंट्सची सूची आहे. हे सगळे डॉक्युमेंट आपल्याला कुठं PDF फॉर्ममध्ये आपल्याकडं असले पाहिजेत किंवा हे तयार ठेवायचे बिफोर फॉर्म फिलिंग प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी. ठीक आहे. तर आता आपण पुढं जर बघाल तर जेव्हा हे अप्लाय करण्यापूर्वी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं. पर्टिक्युलर साईटवरती जाऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर इथं बघाल उमेदवारांनी कोणत्याही प्रवेश परीक्षेचा अर्ज भरण्यापूर्वी सूचनांबद्दल आहे हे आपण इथं जाणून घेतोय. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे त्याचं रजिस्ट्रेशन, आणि त्याची एक सूची मी तुम्हाला इथं दाखवतोय की कसं आपल्याला इंटरफेस दिसू शकतो. तर जेव्हा आपण फॉर एक्झाम्पल BARTIच्या साईटवरती जाऊ तर तिथं जेव्हा आपण बघू तर इथं आपल्याला हे अशा प्रकारचं एक इंटरफेस दिसेल आणि या इंटरफेसमध्ये सगळ्यात आधी आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. कुठल्याही साईटवरती गेलात तरी तुम्हाला सेम इंटरफेस दिसणार आहे आणि इथं सुद्धा अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन पॉईंटवरती क्लिक करायचं आहे. जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशनवरती क्लिक कराल तर तुम्हाला पुढं एक अशा प्रकारचा फॉर्म दिसेल ज्याच्यामध्ये तुम्हाला एक योग्य ती माहिती सगळी इथं पुटअप करायची आहे. तर तुम्ही या फॉर्ममध्ये जर बघाल तर तुम्हाला इथं असं दिसेल की first name, middle name and last name सुरुवातीला टाकायचे. त्यानंतर इथं आपण बर्थ डेट टाकायची आहे. ॲटोमॅटिकली इथं एज कॅल्क्युलेशन्स होऊन दिसेल. समजा तुमचं एज जास्त असेल तर तेही इथं दाखवलं जाईल. नंतर आपल्याला ईमेल ID आणि मोबाईल नंबर अशा दोन गोष्टी इथं टाकायच्या आहेत. त्यानंतर OTP वगैरे येईल, तुम्ही हे सबमिट करायचं, यानी की तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण होईल या ठिकाणी. ठीक आहे. जसं रजिस्ट्रेशन पूर्ण झालं की मग पुन्हा तुम्हाला लॉग इनचं ऑप्शन येईल, जसं की आता इथं दिसतंय हा लॉग इनवाला ऑप्शन. मग पुन्हा इथं ईमेल ID आणि पासवर्ड तुमचं जे काही असेल तर ते टाकून तुम्हाला लॉग इन करायचे. बाकी पुढची प्रक्रिया यानंतर पूर्ण करायची. असं हे फॉर्मचं स्वरूप आहे. आता प्रत्येक विद्यार्थ्याला हा फॉर्म इझी नाही आहे एवढं, कारण बरेचसे डॉक्युमेंट्स वगैरे आपल्याला अपलोड करायचे आहेत. फक्त डॉक्युमेंट्सच अपलोड नाही करायचे, तर प्रत्येक डॉक्युमेंट्सचा नंबर, नंतर ते इश्युइंग ऑथॉरिटी कोणती आहे, डेट्स वगैरे या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं नोट करायच्या आहेत. त्याच्यामुळं मुलांना हे कदाचित जर अवघड जात असेल तर त्यांनी इथं Lukmaan IAS ला व्हिजिट करायचं आहे. तर ते कुठं आहे, तर नीती IASचं सेंटर आपल्याला माहिती आहे. नीती IASच्या सेंटरलाच इथं Lukmaan IASचं पण ऑफिस तुम्हाला दिसेल. त्या ठिकाणी तुम्ही येऊन इथं फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू आहे. म्हणजे विद्यार्थी जास्तीत जास्त याचा फायदा घेऊ शकता. तुम्हाला जर हे प्रक्रिया थोडीशी अवघड वाटत असेल तर आम्ही तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये हे सगळं काही इथं फॉर्म वगैरे भरून देण्यासाठी मदत करू, कारण जास्तीत जास्त मुलांना याचा फायदा घेता यावा. प्रत्येक कॅटेगरीच्या किंवा वेगवेगळ्या ज्या सेक्शनची मुलं आहेत त्यांना फ्री प्रशिक्षण घेण्यासाठी मदत व्हावी. Lukmaan IAS याच्यासाठी प्रयत्न करत आहे आणि इथं फ्रीमध्ये तुम्हाला फॉर्म भरून दिला जाईल. तुमच्या कुठल्याही एक्झामसाठी तुम्ही अप्लाय करत असाल तरी तुम्ही इथं व्हिजिट करा आणि याचा फायदा घ्या, जास्तीत जास्त फायदा घेतला यायला पाहिजे. आता पुढे बघूया आपण. पुढे जर बघाल तर हे कोण कोण आणि कुठं फॉर्म भरू शकतं तर याच्याबद्दलची ही माहिती आपल्याला इथं असली पाहिजे. तुम्ही जर बघाल तर ह्या वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट्स आहेत, प्रत्येक वेगवेगळ्या कम्युनिटीसाठी इथं आपल्याला दिसतात. तर सारथीसाठी कोण अप्लाय करू शकतं? तर ओपन कॅटेगरीचे स्टुडंट्स, SEBC आणि EWSचे स्टुडंट जे आहेत तर ते सारथीसाठी अप्लाय करतील. पुढे जर बघाल तर बार्टीमध्ये कोण करेल? तर SC कॅटेगरीचे जे स्टुडंट्स आहेत तर ते बार्टीमध्ये अप्लाय करतील. TRTIमध्ये कोण करतील? तर ST कॅटेगरीचे स्टुडंट्स आहेत ते TRTIमध्ये अप्लाय करतील. आणि पुढे जर बघाल तर महाज्योतीसाठी कोण करणार? OBC, SBC and VJNT या तीन प्रकारचे कॅटेगरीचे स्टुडंट जे आहेत ते महाज्योतीसाठी करतील. आणि फायनली एक नवीन ऑर्गनायझेशन यावेळेस ॲड झालेली आहे, ती आहे ARTI. ARTI म्हणजे मातंग समाज आणि याच्यामध्ये ज्या 12 वेगवेगळ्या प्रकारच्या जाती येतात तर त्या मातंग समाजातल्या प्रत्येक जातीचे स्टुडंट या नवीन ऑर्गनायझेशन त्यांच्यासाठी आलेली आहे या वर्षीपासून, तर याच्यासाठी अप्लाय करतील. आणि जर समजा तुम्हाला याच्याबद्दलची माहिती अजून जास्तीत जास्त पाहिजे असेल किंवा समजत नसेल सर कुठल्या ऑर्गनायझेशन्सला अप्लाय करू, तर तुम्ही इथं नीती IASच्या सेंटरमध्ये या, तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये सगळ्या गोष्टी गाईडही केल्या जातील आणि फॉर्म पूर्ण करून दिला जाईल तुम्हाला. ठीक आहे. आता पुढं जर बघाल तर या सगळ्या ऑर्गनायझेशन्स आहेत तर त्या कोणत्या कोणत्या एक्झाम्स कव्हर करतायत, म्हणजे कुठल्या एक्झाम्सच्या तयारीसाठी प्रशिक्षण आपल्याला मिळणार आहे, तर हेही आपण या ठिकाणी आता बघूया. कुठल्या कुठल्या एक्झाम्स आहेत तर तुम्ही बघाल तर UPSCसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता, त्याचसोबत MPSC एक्झामसाठी सुद्धा ट्रेनिंगसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. सोबतच तुम्हाला कंबाईंड Group B आणि ग्रुप C एक्झामसाठी सुद्धा तुम्हाला ऑप्शन्स इथं आहेत. त्यासोबत इथं engineering service, Maharashtra engineering service, नंतर judiciary service, SSC, IBPS, police भरती, तर ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या एक्झामची तयारीसाठी तुम्हाला इथं प्रशिक्षण दिलं जाईल. आता फक्त प्रशिक्षणच नाही दिलं जात तर सोबत तुम्हाला स्टायपेंडसुद्धा मिळतो, मंथली स्टायपेंडसुद्धा इथं तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळं विद्यार्थी ज्या कुठल्या एक्झामची तयारी करत असतील किंवा टार्गेट करत असतील तर त्यांनी आपापला एरिया ओळखून त्या त्या एक्झामसाठी फॉर्म भरू शकता. पुढे जर तुम्ही विचाराल की सर मी फक्त एकाच एक्झामसाठी करू शकतो अप्लाय का, तर नाही, अप्लाय करताना तुम्ही वेगवेगळ्या एक्झामसाठी करू शकता, बट फायनली जेव्हा बेनिफिट घ्यायचा वेळ येईल तर तेव्हा तुम्हाला एकाच एक्झामचा बेनिफिट मिळेल. याची एंट्रन्स एक्झामसुद्धा असते आणि त्या एंट्रन्स एक्झामची तयारीसुद्धा आपण इथं Lukmaan IAS under इथं नीती IASमध्येच करून घेणार आहे. तर त्याच्यासाठीचं एक Workshop आहे, 5 दिवसाचं Workshop असेल आणि ते फ्री ऑफ कॉस्ट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला त्यासाठी रजिस्टरसुद्धा करायची जरूरत आहे. तर इथं तुम्हाला ह्या डॉक्युमेंटची लिस्ट पुन्हा एकदा दिसेल, हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला तयार ठेवायचे आहेत. नीती IASच्या सेंटरमध्ये तुम्ही व्हिजिट करू शकता, इथं येऊन ते सगळे फॉर्म भरण्याची प्रक्रिया आहे ती पूर्ण करू शकता. आणि जर तुम्हाला ट्रेनिंग पाहिजे असेल या एक्झामची तयारीसाठी तर हा Google Form आहे, हे तुम्ही झूम करून याला स्कॅन करा, या Google फॉर्मला फिल करा. इथं तुम्हाला ट्रेनिंग आणि गायडन्स प्रोग्राम आहे, 5 दिवसांचं एक Workshop आहे, ते फ्री ऑफ कॉस्ट असेल, सगळ्यांनी याचा फायदा घ्या. वेगवेगळ्या एक्झामसाठीची जी एंट्रन्स आहे ते कशा प्रकारचे प्रश्न विचारतात किंवा त्याच्यासाठी काय तयारी करायची आहे हे सगळी इथं आपण फ्री ऑफ कॉस्ट करून घेऊ. मुलांनी जास्तीत जास्त फायदा याचा घेतला पाहिजे. आता ह्याचं जर पुढे बघाल तुम्ही तर हे कॉन्टॅक्ट डिटेल्स इथं दिलेले आहेत, हे नंबर्स इथं आहेत, या नंबर्सवरती कॉल करा किंवा डायरेक्ट नीती IASच्या सेंटरमध्ये तुम्ही येऊन व्हिजिटही करू शकता.
नीती आयोगचं सेंटर कुठं आहे तर सदाशिव पेठमध्ये टिळक रोडला आहे. हे तुम्हाला इथे आल्यानंतर अशा प्रकारे हे सेंटर इथं दिसेल. तर टिळक रोडला दुर्वांकूर डायनिंग हॉलच्या पाठीमागं महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या मेन गेटच्या समोरची बिल्डिंग आहे. इथे येऊन तुम्ही तुमचा फॉर्म फिल करू शकता. तसेच पाहिजे ती लागणारी ट्रेनिंगही तुम्हाला इथं मिळेल. सो जास्तीत जास्त मुलं याचा फायदा घ्या आणि संपर्क करा.